शृंगाररस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
हास्यरस.
मला मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
करुणरस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
रौद्ररस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
वीररस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
भयरस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
वीभत्सरस.
मला मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
अद्भुतरस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
शांतरस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.
भक्तिरस.
मला लग्नाला जायचंय, जाऊ द्या ना प्लीज.